एक विचारायची हो, काय विचारायची हे किती आहे?
हम्म? काय काय
स्क्रीन टच वरती
बघ, त्या डिस्काउंट किती, ऑफर किती टक्के बघ.
ऑफर
सेव मग सेवले असते ऑफर मध्ये सेव किती टक्के तिथे बघ.
सेव म्हणजे चारशे एकोणपन्नास,
आणि एम आर पी किती खाली त्याला बघ.
सातशे सव्वीस.
हां, मग त्याला एम आर पी तेवढा डिस्काउंट. मस्त मध्ये घ्यायला चला घ्या, स्वस्तात मस्त सगळे ऑफरमध्ये चालू आहे. आम्ही आलो आहे BARAMATI मधील रिलायन्स मॉलला. तर बघू शकता सर्व कुकर, मिक्सर सगळं आहे भरपूर काय काय क्वालिटी बघा. इडलीचे तवे आहे का नाही? कुठले कुठले तवे आहेत?
नेरले तवे,
नेरलेचे सर्व तवे आहेत मस्त मध्ये. मोठा मॉल आहे, भरपूर क्वांटिटी आहे.
कढई.
तरी करत आहे आटा पिशवी कुठली घेते आता बघू आपण. चॉईस चाललेली आहे मस्त मध्ये. कुठली घेते?
पाच किलोची पण आहे,
ओके, घे दहा किलोचं.
दहा किलोची
हां, गुड लाईफ फक्त किती रुपयामध्ये? चारशे सहासष्ट रुपयामध्ये दहा किलो, म्हणजे शेहेचाळीस रुपये किलो. रेडीमेड पीठ, एक नंबर आटा. ही चिक्की आटा त्याचा गुड लाईफचंच, गुड लाईफचंच आहे ते.
चिक्की आटा पण आहे म्हणून चांगला आहे की तो पण. हो, पण ती कितीला आहे? तो कमी दिसतोय,
तीनशे नव्याण्णव. मग क्वालिटी खराब आहे, मग हे चांगलं आहे. मग
क्वालिटी खराब आहे, ते प्लेन मध्ये आला म्हणून.
हे बघ की प्लेनमध्ये नाही, हे बघ की आता पिठा पिठा आट्यावरून दिसते बघ की, ते आटा वरून दिसते आटा.
मग आपल्या पिठासारखं पीठ आहे की, बरोबर आहे की?
नाही पण ह्यो आटा वेगळा आला, त्या आटाला त्यात मिक्स आला.
कसा आला हे नाही
हो, मिक्स आला त्यात. मित्रांनो तुम्ही सांगा कमेंट करून मिक्स आहे का नाही. बघ एवढ्या पिशात तुला कुठले घ्यायची ह्यातली बघ आता. इकडे उभा राहा रे बघ, खाली नुसती बघ.
नाही मिक्स मिक्स नाही.
हां, मग कुठला घेणार सांग.
हा पण आहे,
हम्म?
भाऊ पण तेवढाच रुसतोय. मग त्यापेक्षा पैसे जरा घालवण्यापेक्षा सत्तर ऐंशी रुपये
हम्म. घेऊन टाक मग.
घ्या मग.
काय?
एक हजाराची इकडे
हो मग घेऊन टाक पटापटा. सर्व मिक्सर, कुकर सर्व काही आहे उपलब्ध, बघू शकता. सर्व नेरलेचे प्रकारचे सर्व तवे तवे आहेत.
एक वस्तू घ्यायची म्हणलं लाडक्या बहीण, एक वस्तू घ्यायची म्हणलं लाडक्या बहिणीचे पैसे घेऊन इथं द्यायला लागतील.
हा, एम आर पी बघ ना किती त्याच्यावर.
एक हजार पन्नास, पाचशे, दीड हजार रुपये किंमत.
दीड हजार रुपये. सेव किती त्याला
त्याला सेव लिहिलंच नाही काय
बघ लिहिलं असतं तर कुठं
ह्या कढईवरती नेरलेटच्या.
बाहेर काढायचे बघायचे, बाहेर काढून बघ सेव किती लिहिले त्याला. डिस्काउंट ऑफर वेगळे लिहिली सातशे काय ओके तो
आपण ते ह्याचे लिहिलेत ना खालच्याचे, आणि मग ते वरच्याचे कुठे लिहिलेत तेव्हा
चारशे एकोणपन्नास प्राईस. हो, खालचे बघावं लागेल काढून ते.
हम्म.
त्यावर बघ दुसरं. हम्म.